जालन्यात डी वाय एस पी यांनी घातली फिल्मी ना आंदोलकांच्या कमरेत लाथ स्वातंत्र्य दिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जालन्यात येत असल्यानं जालन्यात एका कुटुंबानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषण स्थळावरून मंत्र्यांना भेटण्याचा प्रयत्न केला मात्र यावेळी उपस्थित असलेले पोलीस उपाधीक्षक अनंत कुलकर्णी यांनी संबंधित आंदोलकांच्या कमरेत अगदी फिल्मी स्टाईलनं लाथ मारल्याचं समोर आलंय या आंदोलनानं आत्मदहन करण्यासाठी स्वतःच्या अंगावर डिझेल देखील ओतून घेतले होते अभी पंद्रह मेरी मांगनी इतना है मेरी घरवाली शादी दूसरी तरफ करा दी मेरे सासर के लोगों ने तो उनपे कदम जानने में गुना दाखिल होगा एक छह त्रेचालीस चौरानवे पाँच चार पाँच छह सा ये पुलिस पैसा खा के को आप पीछे डाल रही चार चार बार पैसे खा उनको ला रहे नहीं चाहे तो अभी चौपा चुको बुलाए

या पोलीस खोटे आश्वासन दिले दिले पत्र दिल तर मी आज आत्मदान करणार न्याय न्याय मिळाल्यामुळे गोपाळ रमेश चौधरी पोलीस दडपशाय करे कधी जायला पोलिस चेको, चेको को को तक सस्पेंड नाही करते मी हल्ले वाले नाही तात्काळ सस्पेंड होणार अभि मेको कायदा खामगाव माझी एकच मागणी गुन्हेगारांवर गुन्हा दाखल झालेला आहे कदिम पोलीस पोलिस स्टेशन मध्ये परंतु पैसे खाऊन पोलिसांनी आजपर्यंत कोणती कारवाई केलेली नाही ते गुन्हेगारांना पाठीची घालते आणि इथला एफ आय आर जाऊन दाखल करत आहे कोणत्या आधारावर करत आहे कोणता कायदा निघला आता नवीन असा की गुन्हेगारांच्या तावडीत आम्हाला पाठवायचं तिथं दोष आरोप टाकून हेच मागणी गुन्हा दाखल झालेला आहे आरोपींना त्यांनी न्यायालयात हजर करावं आम्ही उपोषण सोडून तो आत्मधान करणार नाही किरत शेकीने माराण रे मारुध रमेश चौधरी